India Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी दोन डिसेंबरला होणाऱ्या अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या निवडणूक प्रक्रियेअंतर्गत अंबरनाथ शहरातील पूर्व तसेच पश्चिम भागातील तब्बल एकोणसाठ प्रभागांतर्गत नगरसेवक पदासाठी तसेच थेट जनतेतून नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक घेण्यात येत असून त्याच अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून निवडणूक निर्णय अधिकारी विजयानंद शर्मा यांच्या प्रमुख आधिपत्याखाली सदर निवडणूक संपन्न होत आहे. त्याच अनुषंगाने भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते गुलाबराव करंजुळे पाटील यांच्या स्नुषा तसेच जी पी के ग्रुपच्या आर्थिक विभाग सांभाळणाऱ्या पेशेने सी ए असणाऱ्या उच्च शिक्षित सुसंस्कृत अशा तेजश्री विश्वजीत करंजुळे पाटील यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर झाली असून त्याच अनुषंगाने भारतीय जनता पक्षाचे कल्याण जिल्ह्याचे ज्येष्ठ ज्येष्ठ नेतृत्व नाना सूर्यवंशी, जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुळे पाटील तसेच प्रामुख्याने भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते गुलाबराव करंजुळे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत असंख्य भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी तथा आजी माजी नगरसेवकांच्या सक्रिय सहभागांतर्गत तेजश्री विश्वजीत करंजुळे पाटील यांनी आपल्या नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे सादर केला. नेहमीच विकासाच्या मुद्द्यावर कार्यरत असणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून उच्च शिक्षित सुसंस्कृत अशा तेजश्री विश्वजीत करंजुळे पाटील यांना अंबरनाथकर भरभरून मतदान करीत नगराध्यक्षपदी विराजमान करतील असा आशावाद गुलाबराव करंजुळे पाटील यांनी व्यक्त करताना सत्तेवर असणाऱ्या शिंदे सेनेच्या माध्यमातून विकासाच्या नावाखाली शहराचा झालेला भकास, वाढती गुन्हेगारी, गंभीर असा पाणी प्रश्न तसेच वाढता भ्रष्टाचार अशा व इतर अनेक मुद्द्यांना कंटाळलेले अंबरनाथकर हुकुमशाही तसेच एकाधिकारशाही मोडीत काढीत नगराध्यक्षपदी भारतीय जनता पक्षाचाच उमेदवार निवडून देत भारतीय जनता पक्षाची एक हाती सत्ता अंबरनाथ नगर परिषदेवर प्रस्थापित करतील असा आशावाद देखील यावेळेस गुलाबराव करंजुळे पाटील यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times news.
खूप आनंद होतोय आणि आजच असं वाटतंय की पूर्ण अंबरनाथकरांनी विकासाला निवडले, भाजपला निवडले. आता याचा रिझल्ट आपल्याला तीन तारखेला दिसेल.
आणि भ्रष्टाचारमुक्त ही नगरपालिका ज्या वास्तूमध्ये आपण आहे या वास्तूमध्ये भ्रष्ट भ्रष्ट लोकांना इथून हकलून देण्यासाठी एक माझ्या भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहे ते चार्टर्ड अकाउंटंट आहे आणि गेल्या वीस पंचवीस वर्षाचा भ्रष्टाचाराचा हिशोब घेतल्याशिवाय ते राहणार नाहीत असं मला खात्री आहे आणि जनतेला न्याय दिल्याशिवाय ते राहणार नाही आणि अंबरनाथ शहरामध्ये जे काही विकास राहिलेला आहे तो पूर्ण करतील अशी मला पूर्ण खात्री आहे.
नगर परिषदेमध्ये आज नगराध्यक्ष पदासाठी सौ तेजश्री विश्वजीत करंजुळे पाटील यांचा उमेदवारी अर्ज आज भरण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर अंबरनाथ नगर परिषदेच्या सर्व एकोणतीस प्रभागांमध्ये भारतीय जनता पक्ष आणि आर पी I युतीच्या वतीने सर्व उमेदवारांनी आज अर्ज भरण्याची प्रक्रिया जवळपास पूर्ण झालेली आहे.
एकत्रित लढत नाही आहे, काय विषय काय?
महायुती म्हणून केंद्रामध्ये आम्ही एन डी ए म्हणून सत्तेत आहोत, राज्यामध्ये सुद्धा महायुती म्हणून आम्ही सत्तेमध्ये आहोत. परंतु स्थानिक निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात आणि कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांचा आग्रह, त्यांचा हट्ट, या सगळ्याचा विचार केल्याच्या नंतर वरिष्ठ पातळीवरती काही निर्णय होतात आणि त्या निर्णयानुसार या ठिकाणी एकत्र लढण्याच्या ऐवजी स्वतंत्र लढण्याचा निर्णय झाला.
आत्ताच खासदारांनी असं सांगितलं की मिठाचा खडा टाकणार नाही आम्ही महायुतीमध्ये.
नाही, मिठाचा खडा टाकणार नाही, उलट आम्ही खडी साखरच टाकू. आम्ही सर्वजण आजही एक आहोत, कालही एक होतो आणि उद्याही एक असू. या निवडणुका मी परत एकदा सांगतो, या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि कार्यकर्त्यांच्या हितासाठी त्यांना त्यांच्या पद्धतीने लढण्याची संधी ही सर्व पक्षाच्या नेतृत्वाने दिलेली आहे आणि त्याप्रमाणे अंबरनाथ नगर परिषदेमध्ये या सर्व लढती होतील.
साहेब, प्रामुख्याने भाग भाजपचे मुद्दे काय राहणार त्या निवडणुकीच्या माध्यमातून?
आता सुरुवात झालेली आहे, थोडा काळ जाईल, आपल्याला सर्व मुद्दे समोर येतील. आमचं वचननामा, जाहीरनामा, घोषणापत्र हे सगळं आपल्या समोर येईल. परंतु भारतीय जनता पक्षाचा मूळ मुद्दा आहे की विकास, ज्या विकासासाठी आज संपूर्ण देशभरातील जनता देवेंद्रजींच्या मागे आणि आपल्या मोदीजींच्या मागे आणि राज्यातील जनता देवेंद्रजींच्या मागे उभी आहे, त्याप्रमाणे या अंबरनाथ नगर परिषदेमधील सर्व नागरिक, सर्व जनता ही भारतीय जनता पक्षाच्या मागे खंबीरपणे उभी राहील.